शेतकरी मित्रांनो, ॲग्रीनियरचं हे प्रीमियम मॉडेल जे की ज्याला शॉकअप जर आपण दिलेला आहे, डबल सस्पेन्शन मध्ये हे मशीन आहे. शेतकरी बांधव आज हे मशीन पाहण्यासाठी आले आहेत. यामध्ये बघू शकता बैलजोडीची सर्व कामे करणार हा सर्वोत्तम पॉवर वीडर. याला मिळते पन्नास टक्के subsidy, free live demo, free home delivery, सोबत पाच अटॅचमेंट फ्री. ही आपली ॲग्रीनियरच्या पॉवर वीडरची ही काही जी खासियत आहे, या ज्या काही ऑफर आहेत त्या आपल्या शेतकरी बांधवांना आपण देत असतो. शेतकरी बांधव आपली मशीन यूट्यूबला व्हिडिओ बघून ते आलेले आहेत मशीन खरेदी करण्यासाठी. यामध्ये बघू शकता की ते आज स्वतः हे मशीन आपलं चालवत आहेत. ॲग्रीनियरचं हे प्रीमियम मॉडेल आहे. शॉक ऑब्झर्वर बघू शकता कशा प्रकारे मशीन चालतंय, बैलजोडीची सर्व कामे करतंय, शेतातील सर्व कामे करणार हे सर्वोत्तम पॉवर वीडर. याला मिळते पन्नास टक्के सबसिडी. याला पस्तीस पेक्षा जास्त अटॅचमेंट जोडता येतात, ज्याच्या मदतीने आपण शेतातील सर्व कामे सहजरित्या करू शकतो. सांगा.
नाही, मशीन समाधानकारक वाटले.
हा,
चालवायला सोपं आहे, इझी आहे, व्हायब्रेशन कमी आहे आणि किमतीच्या मानाने चांगलंच आहे.
बरोबर बरोबर, चांगला आहे. आणि ते शॉकअप जर जे दिलेलं आहे त्याचा
शॉकअब्झर दिल्यामुळे व्हायब्रेशन कमी होते ना जरा, शरीराला त्रास कमी होतो
कमी होतोय, त्याचा त्रास कमी होतो, त्याचा फरक आहे म्हणजे.
आहे.
Free live demo, free home delivery, सोबत पाच अटॅचमेंट फ्री. ही आपली ॲग्रीनियरच्या पॉवर वीडरची ही काही जी खासियत आहे, या ज्या काही ऑफर आहेत त्या आपल्या शेतकरी बांधवांना आपण देत असतो.
आणि हे तुमच्या मोबाईलला यूट्यूबला व्हिडिओ पाहून मी इथं आलो.
हां हां बरोबर. आज हे हां
मशीनची ट्रायल पाहिली, समाधानकारक वाटलं.
बघू शकता की माग आता रोटर जोडलेला आहे, नुकतंच हे घातीवर रान आहे, यामध्ये आपण रोटर फिरवलेला आहे. कशा प्रकारे काम करतोय बघू शकता. यामध्ये आपण पस्तीस पेक्षा जास्त अटॅचमेंट जोडता येतात. सांगा.
नाही, मशीन समाधानकारक वाटले.
हा,
चालवायला सोपं आहे, इझी आहे, व्हायब्रेशन कमी आहे आणि किमतीच्या मानाने चांगलंच आहे.
बरोबर बरोबर, चांगला आहे. आणि ते शॉकअप जर जे दिलेला आहे त्याचा
शॉकअब्झर दिल्यामुळे व्हायब्रेशन कमी होते ना जरा, शरीराला त्रास कमी होतो
कमी होतोय, त्याचा त्रास कमी होतो, त्याचा फरक आहे म्हणजे.
आहे.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, agrineer मध्ये मी तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, आपला भोर जिल्हा पुणे यातून आपले शेतकरी बांधव आलेले आहेत हे मशीन बघण्यासाठी. आज त्यांचा आपला अनुभव तुम्हाला त्यांना काय वाटलं हे तुम्हाला मी सांगतो. त्यांची जी काय आहे ती ओळख करून देतो. त्यांनी मशीन कशासाठी घेतलेलं आहे आणि या मशीन बद्दल त्यांना किती ऑफर दिलेली आहे, यामध्ये त्यांना काय काय आपण दिलेलं आहे हे सुद्धा आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. सर्वप्रथम मी त्यांची ओळख करून देतो. सर्वप्रथम नमस्कार, agrineer मध्ये मी तुमचं स्वागत करतो.
नमस्कार,
अं, मला एक सांगा की मला तुमचं नाव सांगा, गाव सांगा आणि कंपनीला कशी भेट दिली ती एकदा सांगा.
माझं नाव नारायण बापू शेडगे, मुक्काम पोस्ट भोंगवली, तालुका भोर, जिल्हा पुणे. आणि हे तुमच्या मोबाईलला यूट्यूबला व्हिडिओ पाहून मी इथं आलो.
हां हां बरोबर. आज हे हां
मशीनची ट्रायल पाहिली, समाधानकारक वाटलं.
समाधानकारक वाटलेलं आहे. यामध्ये तुम्ही कंपनीला भेट दिली युट्यूबच्या माध्यमातून. आता आज आपल्या हे शेतामध्ये हे कशा प्रकारे चालणार आहे, आपल्याकडे तुम्ही पिकं कुठली कुठली घेता ते आपल्या शेतकरी बांधवांना एकदा सांगा.
सोयाबीन, भुईमुंग, कडधान्य
हां हां बरोबर. त्यामध्ये आंतरमशागत करण्यासाठी हे मशीन चांगल्या प्रकारे चालतंय,
आणि काही थोडीफार झाडं आहेत त्याच्यात आंतर मशागत करण्यासाठी.
करण्यासाठी तण वगैरे काढण्यासाठी आहे. त्यामध्ये आपल्या ॲव्हरेज आता एका तासाला आपल्याला सरासरी एक लिटरचं पेट्रोल लागते. त्यामध्ये हे आपला रोजगारापेक्षा हे मशीन परवडतंय का आपल्याला? त्या
हा, रोजगारापेक्षा मशीन परवडतं,
मशीन परवडते. ज्यावेळी आपल्याला वाटेल तेव्हा आपण चालू केलं. आणि मशीन चालू करायला चालवायला सोपं आहे का?
सोपं आहे.
आहे एकदम, म्हणजे लक्षात येते, काय अवघड नाही. त्यामध्ये आता आपल्याला कंपनी तुम्हाला फ्री डेमो देतो म्हणली, फ्री घरापर्यंत पोहोचवते म्हणली का? सबसिडीचा फॉर्म भरले का?
सबसिडी शंभर टक्के मिळालीच पाहिजे असं हे त्याच्या ह्याच्यावर मी हे बुक करतोय.
बरोबर आहे. यामध्ये आता काल जे काही फॉर्म भरलेले आहेत त्यांचं सुद्धा आज नाव आलेलं आहे. तीन दिवसामध्ये त्यांचं नाव आलेलं आहे. त्यामध्ये त्या सबसिडीची पूर्ण प्रोसेस कंपनी करते म्हणले का?
म्हणजे.
कंपनीमध्ये तुमचं फॉर्म वगैरे सगळं कंपनी बघणार आता, डॉक्युमेंट दिले की काम चालू.
हं.
अशा प्रकारे शेतकरी मित्रांनो, हे जे मशीन आहे ते आपल्या शेतकऱ्यांच्या फायद्याचं आहे. यामध्ये ह्यांना सुद्धा विचारूया, तुम्हाला कसं मशीन वाटतं ते पण एकदा सांगा.
नाही, मशीन समाधानकारक वाटलं.
हां
चालवायला सोपं आहे, इझी आहे, व्हायब्रेशन कमी आहे आणि किमतीच्या मानाने चांगलंच आहे.
बरोबर बरोबर, चांगलं आहे. आणि ते शॉकअप जर जे दिलेलं आहे त्याचा
हो. शॉकअब्झर दिल्यामुळे व्हायब्रेशन कमी होते ना जरा, शरीराला त्रास कमी होतो
कमी होतंय, त्याचा त्रास कमी होतो, त्याचा फरक आहे. म्हणजे एकंदरीत शेतकरी मित्रांनो, हे आपलं हे प्रीमियम मॉडेल आहे.
आहे.
सात एच पीचं पेट्रोल इंजिन आपण त्याला यूज केलंय आणि याला आपण डबल शॉकअप जर दिलेला आहे, त्यामुळे शेतकरी बांधवांना जो डायरेक्ट आपल्याला जो काय त्रास होतो तो काय होणार नाही. आणि मशीन चालवायला जिथं आपण दोन तास काम करू शकतो तिथे या मशीनच्या मदतीनं शॉकअब्झरच्या सहाय्याने आपण अडीच तीन तास आपण मशीन चालवू शकतो. त्यामुळे काम आपलं होतंय आणि हे मशीन आपल्याला परवडणार आहे. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, हे जे आपलं प्रीमियमचं मॉडेल आहे सात एच पी पेट्रोल इंजिन, हे जर तुम्हाला खरेदी करायचं असेल तर स्क्रीनवर जो नंबर होतो त्यावर संपर्क करा. त्यानंतर आपले हे शेतकरी बांधव जसे आले आहेत तसं तुम्ही सुद्धा येऊ शकता. तुम्हाला सुद्धा आम्ही लाईव्ह डेमो देणार, आपली जी काय ऑफर आहे ती सुद्धा देणार. या ऑफरमध्ये त्यांना free live demo, free home delivery सोबत पाच अटॅचमेंट फ्री, आणि आता जी ऑफर आहे त्याला स्प्रे पंप सुद्धा त्यांना फ्री दिलेला आहे. त्यामध्ये स्प्रे पंप किंवा आपण जो आपला टोकन यंत्र आहे त्या दोन्हीपैकी तुम्हाला एक आपलं मशीन फ्रीमध्ये देणार आहे. ही जबरदस्त ऑफर आपण शेतकरी बांधवांसाठी काढलेली आहे. तर शेतकरी मित्र हे मशीन खरेदी करण्यासाठी संपर्क करा. अशाच प्रकारचे अपडेट्स आणि ॲग्रिकल्चर इक्विपमेंटच्या माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. लवकरच भेटू एका नव्या व्हिडिओसोबत. जय जवान, जय किसान.